नमस्कार मित्रांनो, तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? नाही ना? मी देव पाहिला आहे. मी देव पाहिला आहे. माझे आईवडीलच माझ्यासाठी देव आहेत, कारण ह्या विश्वातील सर्व मी माझ्या डोळ्यांनी विश्वरूप पाहू शकतो, तो भगवंत पाहू शकतो, कारण त्यांना बघण्याची ताकद माझ्या आईवडिलांनी मला दिली. म्हणूनच पहिले जर कोणी असतील तर ते माझे आईवडील माझे देव आहेत. आईवडील माझ्यासाठी देवच आहेत. त्यांनी हे विश्व दाखवण्याची ताकद मला दिली. हे विश्वनिर्मिती कसं झालं, हे विश्व निर्माण कोणी केलं, कशासाठी केलं, आपला जीवन उद्देश काय आहे, हे त्यांनी मला समजून सांगितला. म्हणून माझे आईवडीलच माझ्यासाठी देव आहेत.